जेवढे उद्योग धंदे तुम्ही महाराष्ट्रातून नेले वित्तीय केंद्र नेलं गुजरातला नेलं बल्क ड्रग पार्क गुजरातला नेला मेडिकल डिवाइस पार्क गुजरातला नेला वेदांता फॉक्सकॉन गुजरातला नेला डायमंड मार्केट गुजरातला नेला हे सगळे जे काय आहे हे महाराष्ट्राची झालेली लोट त्याची व्याजा सकट वसुली करून मी पुन्हा महाराष्ट्राला दिल्याशिवाय राहणार नाही ताकद असावी लागते हिंमत असावी लागते अरे छत्रपती शिवरायांनी काय सांगितलं मला लढणारे हवे रडणारे नाही अडीच वर्ष घरामध्ये बसून कोमट पाणी पीत केवळ जे रडत होते त्यांच्या काळामध्ये उद्योग या ठिकाणी येऊ शकत नाही उद्योग आणण्याकरता ताकद लागते शक्ती लागते ती आम्ही या ठिकाणी आणून दाखवली आणि डंके की चोट पर आम्ही महाराष्ट्राला पुढे घेऊन गेलो पण माझा सवाल आहे तुमच्या काळात का आले नाही उद्योग जर यांच्या काळामध्ये त्यांचे पोलीसच देशातल्या सगळ्यात मोठ्या उद्योगपतीच्या घरासमोर बॉम्ब ठेवणार असतील आणि शंभर शंभर कोटीची वसुली करणार असतील तर अशा राज्यात कोणी उद्योग लावायला येईल का अरे तो सचिन वाझे माझ्याकडे उद्धवजींनी मंत्र्यांना पाठवलं होतं सरकारमध्ये असताना म्हणाले सचिन वाझेला परत घ्या मी म्हटलं घेणार नाही क्रिमिनल आहे मी याला घेणार नाही सरकार बदललं उद्धवजी झाले त्या सचिन वाझेला त्यांनी पुन्हा परत घेतलं त्यांना विचारलं अरे सचिन वाझेला तुम्ही परत घेतलंय त्याचा रेकॉर्ड खराब आहे तो या ठिकाणी ऍक्टिव्हिटी करतोय काय म्हणाले सचिन वाझे काय लादे नाही का सचिन वाझे काय शेवटी तेच तो सचिन वाझे या ठिकाणी बॉम्ब ठेवताना आणि त्या हिरेंची हत्या करताना त्या ठिकाणी सापडला त्यामुळे बंधू भगिनी यांना महाराष्ट्र चालवता येत नाही यांना मुंबई चालवता येत नाही आणि देश चालवायच्या गोष्टी करतायत